रूममध्ये घुसले तर यांचे 2-3 वाजेपर्यंत मोबाईलच राहतो आणि त्यामुळे त्यांचा दुसरा दिवस वेस्ट होतो.
मोबाईलच चालू राहतो. हो, बरोबर आहे.
त्यांचं कॉन्सन्ट्रेशन होत नाही,
झोप होत नाही त्याच्यामुळे.
झोप होत नाही. ही जी टेक्नॉलॉजी आहे त्याच्या बेनिफिट्स मुलांना मिळायला पाहिजे, मी या मताचा आहे.
बरोबर आहे.
म्हणून मी <clears throat> 15 वर्षापूर्वी पण स्मार्ट बोर्ड वापरलेला आहे. म्हणजे त्यावेळेस मी युनिट ई-बीम करून मी USवरून मागवायचं स्पेशल, त्याचे पेन, त्याचे पार्ट.
ओके.
आता गुगल मीट, झूम तर हे लॉकडाऊन नंतर आलं.
हो.
मी त्याच्या आधी पण टावर वेगवेगळ्या बिल्डिंगला लावून मुलांनी इथलं माझं शिकवलं तिथं <clears throat> मुलांनी बघावं आणि बघत होते मुलं.
बघा.
तर माझ्या आयडिया आधीपासून आहे की प्रत्येक माणसाने टेक्नॉलॉजीचा फायदा घ्यावा.
बरोबर आहे.
म्हणून माझ्या सर्व हॉल जे मी ती बोर्ड जे माझे डिजिटल बोर्ड आहे, यांच्याने काय फायदा होतो, मुलं जेव्हा बघतात शिकवलेलं त्यांना क्लॅरिटी लगेच दिसते.
बरोबर आहे. कारण पिक्चर जास्त लक्षात राहतो माणसाच्या, सगळ्यात महत्त्वाचं असतं.
पिक्चर फॉर्ममध्ये असतं, नंतर त्याच्यावर बॅकग्राऊंड वेगवेगळे करून आपण पेनचं वेगळं हे करू, तर ते क्लॅरिटी मुलांना दिसलं ना तर ते विचार क्षमता चांगली वाढते.
वाढते.
काही ठिकाणी बोर्डच असे असतात तर ते दिसतच नाही, तर ते नाही होत निर्माण.
बरोबर.
तर सर्वात आधी मी चेंज केला टेक्नॉलॉजीमध्ये बोर्ड. नंतर MCQ main focus असतो. तर MCQमध्ये ऑलरेडी क्वेश्चन जर लिहून आणले तर आपलं काम टाईम सेव्ह होतो. म्हणजे ज्या गोष्टी 6 तासात शिकवायचं असेल ते जर आपण ऑलरेडी जर राहिलं तर 3 तासात मुलांना, तर क्वेश्चन ऑलरेडी पेस्ट केलं तर ते लवकर काम होतं. नंतर कधी कधी टॉपिक शिकवताना मागचे 1-2 टॉपिकचा रेफरन्स लागतो, मग त्यावेळेस आपण मागे जाऊ शकतो, लगेच इमिजिएटली त्या मुलांना कंपॅरिझन सांगू शकतो, राईट.
बरोबर आहे.
कधी कधी एक एक्झाम्पल जर तुम्ही असं संपत नाही कन्सेप्ट, त्यांना एक कन्सेप्टला असं कॉन्ट्रॅक्ट करा, लगेच सांगा, लगेच स्मॉल साईज करू शकतात. कधी डायग्रामला मोठं करावं लागतं, तर ते लवकर लक्षात येतं. तर टेक्नॉलॉजीचा फायदा व्हायलाच पाहिजे. आणि रेकॉर्डिंग पण लेक्चर करतो. कधी कधी टॉपिक मुलांना परीक्षेचा काय 2-3 महिन्यांनी वाटतं की मला हा टॉपिक अजिबातच लक्षात येत नाही, मग त्याला सेम पार्ट आपण व्हिडिओ लेक्चर्स लॅब बनवली, रेकॉर्डिंगचा फायदा होतो, बरोबर, तो खूप मोठा आहे.
त्या रेकॉर्डिंगचा फायदा होतो. पण सर, आपण आधुनिक टेक्नॉलॉजी म्हणतो, पण त्याच्यामध्ये मोबाईलवरती फार विद्यार्थी गुंततात, यासाठी काय वेगळं पण काय केलं तुम्ही?
हे जे मोबाईलचा पार्ट आहे, सोशल मीडिया, याच्यावर मी सर्वात आधी <clears throat> हे केलं, चेंजेस आणले. मागच्या 2-3 वर्षात पण माझ्या जो क्लासेस होते तर हे मुलांनी काय करतात, सोशल मीडिया रात्री 11-12च्या मुलांची गोष्ट करतो मी, रूममध्ये घुसले तर यांचे 2-3 वाजेपर्यंत मोबाईलच राहतो आणि त्यामुळे त्यांचा दुसरा दिवस वेस्ट होतो.
मोबाईल चालू राहतो. हो, बरोबर आहे.
त्यांचं कॉन्सन्ट्रेशनच होत नाही,
झोप होत नाही त्याच्यामुळे.
झोप होत नाही, लक्ष लागत नाही, नंतर टाईम वाया गेलेला असतो. घरच्यांना सांगतात मी अभ्यास करतोय, रात्री अभ्यास करतोय. तर असं लक्षात आल्यामुळे मी सर्वात आधी सुरुवात केली, बटनचा मोबाईल कंपल्सरी केला मुलांना. स्मार्टफोन मी अलाव केलेला नाही.
नाही.
आणि आता ती मुलांना सवय झाली. काही पालकांनी तर एवढं म्हणजे खुश झाले या गोष्टीवर, कारण हळूहळू मोबाईलची सवय आत्तापासून लागते. 10वी नंतर जे मुलं बाहेर निघतात तिथून मुलांना सवय लागलेली जास्त असतं.
बरोबर.
स्कूलपर्यंत तर शक्यतो कोणी देत नाही प्रयत्न. तर मी बटन मोबाईल त्यांना कंपल्सरी केलेला आहे. जास्तीत जास्त किती यूज करणार बोलणार, 5 मिनटं 10 मिनटं, तिथं पण रिस्ट्रिक्शन आणू. तर मुलांना ती सवय लागलेली आहे. आम्ही जर आता रात्री 10 वाजता 11 वाजता पण त्यांच्या रूममध्ये गेलो तर मुलं अभ्यास करत राहतात किंवा कधी कधी बोलत राहतात, गप्पा मारतात. पण ते पण एक गरजेचं आहे, कारण आजकाल इंटरव्ह्यूमध्ये ग्रॅज्युएशन नंतर ग्रुप डिस्कशन लागतं.
बरोबर आहे.
जर त्यांचा जो मोबाईल नाही आहे तर हे हेल्दी डिस्कशन चालतं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, काही चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.